सिंधुदुर्गात सध्या पावसाची विश्रांती, तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूया.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल महाराष्ट्रात मान्सून आहे तो दाखल झालेला आहे आणि आज बघितलं तर सकाळपासून संततधार आहे ती सुरू आहे. आणि सध्या बघितलं तर मी वेंगुर्ले येथील समुद्र किनारे आहे आणि इथे बघितलं तर मोठ्या प्रमाणात ज्या लाटा आहेत त्या किनारी येऊन धडकत आहेत. एकंदर पाहिलं तर सध्या जे मान्सून चं वातावरण आहे ते पूर्णतः झालेलं आहे आणि जे मान्सूनचे ढग आहेत ते नैऋत्य भागातून मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. त्यामुळे एकंदर पाहिलं तर खऱ्या अर्थाने जरी काल मान्सून दाखल झाला तरी आजपासून मात्र मान्सूनला मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे आणि मान्सून हा आज कालपासून सक्रिय झालेला दिसतोय आणि महाराष्ट्रातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पावसाच्या सरी आहेत त्या आता येऊ लागलेल्या आहेत. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.